टाकळी येथे देशी दारूच्या बाटल्या विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगणाऱ्या इसमावर मंद्रूप पोलिसात गुन्हा दाखल. एकसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बाबूराव रामचंद्र उकले, वयवर्ष एकोणतीस, राहणार नांदणी, तालुका दक्षिण सोलापूर याने आपल्या कब्जात बाराशे रुपये किमतीचे चोवीस नग संत्रा देशी दारूच्या बाटल्या बिगर पास परमिटने विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या परिस्थितीत मिळून आला. तसेच त्याच्या ताब्यातून साठ हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर, तिचा क्रमांक एम एस तेरा ए जी चोपन्न शून्य तीन असा एकूण एकसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रूप पोलीस करीत असल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.